आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कडून स्वतंत्र पत्रकार संघाच्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा. हप्त्यांच्या नावावर पैसा फेको आणि तमाशा देखो सारखी पातुर्डा पोलीस चौकीचे चित्र. राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या वतीने तामगाव पोलीस स्टेशनला मागील जून वीस रोजी तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्याबाबत अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा दिल्यानंतर युवा स्वाभिमान पार्टी तालुका अध्यक्ष रवी देवराव सोळंके यांनी सुद्धा तामगाव पोलीस स्टेशनला निवेदन देऊन पत्रकार संघाच्या निवेदनाला जाहीर पाठिंबा दिला. परंतु आज दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी अध्यापक तामगाव पोलीस स्टेशन हद्दीतील पातुर्डा चौकी हद्दीतील जागोजागी भाजीपाल्याच्या दुकानासारखे दुकाने राजरोसपणे सुरू असल्याचे चित्र दिसायला लागले आहे. न्याय व सुव्यवस्थेचा भंग होताना दिसतो, पण कोणत्याच प्रकारचे कार्यवाही किंवा अवैध धंद्यावाल्यांना शासन प्रशासनाचा कोणताही धाक राहिलेला नाही हे मात्र खरे आहे. त्यामध्ये ब्रेकिंग माहिती, अवैध धंद्याच्या विरोधात पत्रकारांनी सुरू केलेल्या आंदोलनाला आझाद हिंद शेतकरी संघटना सुद्धा जाहीर पाठिंबा आज देत आहे. पोलीस प्रशासनाने पुढील दोन दिवसात मागणीची पूर्तता करावी, अन्यथा आझाद हिंद शेतकरी संघटना आंदोलनात सहभागी होईल असा इशारा आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश चंद्र रोठे पाटील यांनी दिला आहे.
बुलढाणा जिल्ह्यात अवैध धंद्यांमुळे असंख्य नागरिकांवर उपासमारीची, आत्महत्येची वेळ आलेली आहे. याच अनुषंगाने तामगाव पातुर्डा हद्दीमध्ये जे अवैध धंदे सुरू आहेत त्या धंद्यांच्या विरोधात स्थानिक पत्रकार लोकांनी, नागरिकांनी तक्रार केली, आंदोलनाचा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने अवैध धंद्यांना, व्यावसायिकांना हाताशी पकडून तक्रारदारांना धमक्यांचे सत्र सुरू केलेले आहे. तर त्या संबंधित अवैध व्यावसायिकांना आणि संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना मी नम्र विनंती करतो की हे धंदे त्वरित थांबवा, अन्यथा आझाद हिंद शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल, त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. आपण कर्मचारी आहोत, सेवक आहोत, सेवकासारखे राहावं ही विनंती या निमित्तानं करतो. जर दोन ता दिवसात आपण हे अवैध धंदे बंद केले नाही, पत्रकारांनी केलेल्या मागणीनुसार कारवाई केली नाही, तर आझाद हिंद शेतकरी संघटना आणि मी स्वतः रस्त्यावर उतरेल आणि आंदोलनात सहभागी होईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी मग तामगाव आणि पातुर्डा पोलीस स्टेशनची राहील. ही विनंती, माझा इशारा या माध्यमातून मी आपणास देत आहे.